MANOJ JARANGE यांच्या आंदोलनात आलं होतं एक संकट. इकडे आड तिकडे विहीर अशी झाली होती जरांगे यांची परिस्थिती.
सगळे शांत बसा, नाही सगळा खेळ पांगण बर का मग.
अश्रुधुरांच्या गाड्या आणि पोलिसांचा फौजफाटा कशासाठी दाखल झाला होता? जीआर मध्ये कितपत आहे सत्यता? का स्वीकारावा लागला जरांगे यांना जीआर? ओबीसींच्या आरक्षणाला धक्का नाही लागला तर मराठाला आरक्षण मिळालं तरी कुठून? कुणाच्या ताव्यावरती कोण पोळी भाजते? मनोज जरांगे यांनी आणखीनही हातचा एक राखून ठेवला. ते काय आणि कसे जाणून घेऊयात सविस्तर वृत्त. नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत. ज्यांना ज्यांना असं वाटलं होतं की मनोज जरांगे युद्धात जिंकले पण तहात हारले, त्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे मनोज जरांगे यांनी हातचा राखून ठेवला आहे. ते कसे आणि काय आपण पाहूयात आजच्या या सविस्तर व्हिडिओ. 2 सप्टेंबर 2025 इतिहासात कोरला जाणारा एक दिवस. या दिवशी वेळ होती दुपारी 3:30 वाजता. यावेळी आम्ही त्या ठिकाणी कव्हरेज करत असताना एक गोष्ट पाहिली, ती म्हणजे न्यायालयाचे आदेश, सतर्क पोलीस प्रशासन, अश्रुधुरांच्या गाड्या आणि पोलिसांचा फौजफाटा. एकीकडे असं चित्र होतं तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या सोबतीला उपसमितीचे मंत्री मनोज जरांगे यांच्या भेटीला आले होते. पण त्या अगोदरची टाइमलाईन अशी होती की सर्व ठरवून एका केंद्रावरती आणून ठेवण्यात आले. या टाइमलाईनला जर आणि तरचं ऑप्शन नव्हतं, तर त्याला दोन पर्याय होते. त्यातील एक पर्याय मनोज जरांगे यांना निवडायचा होता. त्या ठिकाणी अशी परिस्थिती होती की कायद्यानुसार हायकोर्टाचा सहारा घेऊन आपल्या आंदोलनावरती लाठीचार्ज झाला असता आणि कायदा व सुव्यवस्थेचं कारण देऊन आणखी खूप काही घडलं असतं. आम्ही त्या ठिकाणी कव्हरेज करत असताना एक गोष्ट निहाळली, ती म्हणजे स्टेजच्या आसपास शांतता होती. आंदोलकांपैकी काही महिला रडत होत्या, काही महिला मुख्यमंत्र्यांवरती आक्रोश व्यक्त करत होत्या. हे सगळं सुरू असताना जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या हातात होता एक मसुदा आणि त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यास आम्ही आत्ताच्या आत्ता सरळ करू अशी त्यांची भूमिका. आणि मनोज जरांगे यांनी दिलेला होकार या दोघांमध्ये देखील एक ट्विस्ट होते, ज्यामध्ये 7 पैकी 5 मागण्या मान्य झाल्या, त्यामध्ये 2 मागण्या अजूनही पेंडिंग आहेत. त्याच्यावरूनच मनोज जरांगे यांनी हातचा राखून ठेवला आणि यातून मध्यस्थी मार्ग काढत आपण जिंकलो रे राजांनो अशी घोषणा केली.
याच्यापेक्षा काय पाहिजे? ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर.
कारण त्यांना माहिती होतं इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. त्यामध्ये एक योग्य वेळ होती की जेवढ्या मागण्या मान्य झाल्या तेवढ्याच सही, पण मुंबईतील सगळ्यात मोठं आंदोलन आम्ही जिंकलं. आता ज्या दोन मागण्या राहिल्या होत्या त्या म्हणजे सातारा गॅझेट अंमलबजावण्यासाठी 1 महिन्याची मुदत आणि दुसरी मागणी म्हणजे मराठा कुणबी एकच शासन निर्णय यासाठी 2 महिन्याची मुदत. बरं, आता जो वाढीव 1 ते 2 महिन्याचा वेळ मिळाला आहे त्यामध्ये GR मध्ये ज्या त्रुटी आहेत त्यावरती मार्ग काढता येतो. मी अद्यापही असं म्हणत नाही की हा GR पूर्णतः फसवा आहे, पण वाढीव वेळ मिळावा हे मनोज जरांगे यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरला आहे. नुकतेच राधाकृष्ण विखे पाटील हे मनोज जरांगे यांच्या भेटीला गॅलेक्सी रुग्णालयात गेल्यानंतर तेव्हा देखील त्यांनी सांगितलं की या GR मध्ये जर काही त्रुटी आहेत त्यात सुधारणा करून नवीन GR द्यायला तयार आहोत. पण यामध्ये एक गोष्ट नक्कीच न कळत सगळ्यांना कळेल, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढे बोलताना सांगितलं की या GR संदर्भात काहीही प्रश्न असल्यास त्यांनी थेट माझ्याशी भिडावं, असं बोलत त्यांनी मराठ्यांचा नेता म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केलं. यामध्ये तुम्हाला देखील कळलं असेल की दुसऱ्याच्या ताव्यावरती आपली पोळी भाजून घेण्याची संधी त्यांनी या ठिकाणी सोडली, कारण त्यांच्या या वक्तव्यामुळे लाखो मराठा बांधवांची सहानुभूती मिळेल आणि फायदा देखील. बरं, यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी अभ्यासकांची बैठक बोलवली होती, पण कुणीही यायला तयार नाही. याचं देखील एक कारण आहे, ते आपण जाणून घेतल्यास आपणास कळेल की आंदोलनाच्या वेळी आणि नंतर देखील मनोज जरांगे यांनी अभ्यासकांबद्दल जे आक्रमक पवित्रा घेतला होता त्यामुळे कुठलाही अभ्यासक आता त्यांच्याशी भिडायला किंवा चर्चा करायला अजिबात तयार नाही. आता सध्याचा एकच विषय एवढा असेल की जर विषय राजकारणाचा होणार असेल तर क्रेडिट जर एका पक्षाला किंवा एका नेत्याला जात असेल तर विरोधक साहजिकच आहे आपला स्टँड घेणार. आपण पाहिलंच असेल की छगन भुजबळ गेल्या 4 ते 5 दिवसापासून अस्वस्थ आहे. ते म्हणाले की उपसमितीने जो काही निर्णय घेतला आहे त्या संदर्भात आपल्याला काहीच माहिती नाही आणि आपल्याला विश्वासात न घेता जो GR करण्यात आला आहे त्यामुळे मी 100% नाराज आहे. बरं, यामध्ये एक प्रश्न देखील निर्माण होतो, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं होतं, ते म्हणजे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल. मग ओबीसींनाही धक्का लागला नाही आणि मराठ्यांनाही आरक्षण दिलं तर ते दिलं तरी कुठून, हा संभ्रम साहजिकच आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील नुकतंच एक वक्तव्य केलं आहे, ते म्हणजे हैदराबाद गॅझेट म्हणजे असं आहे की मराठवाड्यात ज्यांच्या कुणबी नावाच्या नोंदी नव्हत्याच त्यांच्या नोंदी या गॅझेटमध्ये सापडतील आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल. यामध्ये ना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागेल, पण जे आहे त्यांना मिळेल. बरं, आणखी 2 महिने बाकीच आहेत, त्यामुळे या 2 महिन्यात नक्की काय होणार आणि काय होणार नाही. त्याचबरोबर अभ्यासक ज्या पद्धतीने म्हणतायत की या GR ला शून्य किंमत आहे, काही अभ्यासक म्हणतायत की असं गॅझेट काढून किंवा GR काढून असं एका जातीला आरक्षण मिळत नसतं. असे एक ना अनेक प्रश्न आहेत आणि मराठा बांधवांसह ओबीसी बांधव देखील संभ्रमात आहे. आगे आगे देखो होता है क्या, अशीच म्हणायची वेळ आता आली आहे. आमची ही बातमी आपल्याला आवडली असल्यास नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.